नाशिक जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्ष वंदनाताई पाटील यांच्या खर्चे पे चर्चा या विषयावर घरोघरी जाऊन बातचीत केली जाते. नवीन नाशिक परिसरात यावेळी महिलांनी त्यांच्याशी चर्चा करत महागाईवर आपल्या प्रतिक्रिया दिल्या. यावेळी काही महिलांनी फक्त सरकार महिलांनाच सर्व योजना देत आहे, उच्च शिक्षण घेतलेली मुले मात्र बेरोजगार घरी बसली आहे. युवकांसाठी रोजगार निर्मिती करावी तसेच वाढलेली महागाई कमी करावी अशी मागणीही सरकारकडे केली आहे. काँग्रेसच्या वतीनं सध्या खर्चे पे चर्चा या विषयावर महिलांची मतं जाणून घेतली जात आहे. महिला अध्यक्ष वंदना पाटील यांनी यावेळी महिलांशी चर्चा केली आहे. पाहूया आपण या महिलांचं नेमकं म्हणणं काय.
सोसायटीला मुलं पण त्यांच्यासाठी काहीच योजना नाही. त्यांचं पण केलं पाहिजे ना काहीतरी, त्यांचं पण अंमलात आणलं पाहिजे सगळ्या योजना, आहे की नाही? सगळ्या गोष्टी महिलांनाच दिल्या तर पुरुषांना पण पोरांना माणसाला काहीतरी पाहिजे.
नाही नाही, पोरं तशीच राहिले सगळे.
हो, सगळे मोठे पोरं शिकलेले आणि बाजूलाच बसलेले, त्यांना नोकऱ्या नाही, रोजगार नाही, त्यांनी काय करायचं?
महिलांना सवलती दिलेल्या आहेत.
काय परवडत नाही ते पंधराशे रुपयामध्ये.
शिक्षण देऊनही परवडत, शिक्षणालाही परवडत नाही आत्ताच्या ते.
हो, आणि महागाईच कमी झाली पाहिजे, गॅस कमी झाले पाहिजे, दवाखान्याचे बिलं कमी झाले पाहिजे. सर्वसामान्यांना अजिबात परवडत नाही ते. प्रत्येक गोरगरिबांचं कामच नाहीये.
वर्गांची थोडं तरी ठीक ठीक चालू आहे, पण जे मिडल क्लास आहेत त्यांची फार फजिती होत आहे.
ज्येष्ठ नागरिकांचा खूप फिरायला लागतं, पण काही काम होत नाही.
कोण आहे? कार्तिक आहे का? दोन मिनिटात आलो म्हणा. आणि माझ्या त्यांच्या पाठीशी तर कोणीच नाहीये. माझी आई आहे पण माझे वडील नाही, भाऊ नाहीये येते. आम्ही मुली सगळं.
तुम्हाला कुठल्या योजनेचे पैसे मिळत नाही का?
नाही.
निराधार योजना, संजय गांधी,
काहीच नाही. काही नाही. खूप पेपर येथे टाकले पण अजिबात काही आलंच नाही.
वयोश्री योजनेचा फॉर्म भरला का?
सगळे फॉर्म भरून झालेले आहेत.
दवाखाना हॉस्पिटलचे ब बिलं खूप महागडे झाले आणि मेडिकल महागडे झालं. गरीब लोकांनी काय करायचं, कुठून आणायचे एवढे पैसे?
गॅस परवडत नाही.
गॅस पण.
गॅस परवडत नाही ते.
तुम्हाला काय म्हणायचंय, कशी महागाई झाली? मेडिसिन महाग झाले का?
हो हो.
मग आता आजच्या वयात आज हॉस्पिटलला
खर्च महाग झाला.
मेडिसिन महाग झालं.
जायचं, साधारण दवाखान्यात जायचं तरी पाचशेची नोट पाहिजे आत्ताच्या याला. काय करायचं? आणि ते पण डॉक्टर एक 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 सांगतात, हे रिपोर्ट काढा, ते रिपोर्ट काढा. ते रिपोर्टही परवडत नाही आजच्या ह्याच्यात. सांगा.
लाडकी बहीणला पैसे भेटताय, पण हे पैसेवालेच लोक पैसे घेताय, गरिबांना काय भेटतंय याच्यात?
पैसे हां.
काहीच नाही. गरीब लोकांनाच याच्यात फ- फायदा आहे, गरिबांना काही फायदा नाही.
महिलांसाठी काहीतरी करायला पाहिजे हेच हेच.
काहीतरी केलं पाहिजे.
महिलांसाठी ना काहीतरी असं सगळ्या महिला मिळून काहीतरी एक उद्योजक द्यायला पाहिजे त्यांनी की आमच्यासाठी.
काहीतरी काम काहीतरी दिल्या पाहिजे गरिबांना.
महिलांना प्रवास मोफत केलाय, बसच्या प्रवासात पन्नास टक्के सूट केली, पंधराशे देताय, मग तुम्हाला ते नको आहे का?
कुणाला ते ते काहीच उपयोग नाही, ते सांगतात एक ते
महागाई कमाई करायची ना, महागाईमध्ये काय परवडतात ते पंधरा हजार पंधराशे.
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये देता आणि
गॅसलाच बाराशे रुपये जातात,
मग
बाराशे पंधराशे.
पंधराशेतून काय येतं?
बँकवाले पण कापून घेत आहे त्याच्यात, बँकवाले पण त्यांचे पाय त्यांचे काय असेल त्यांचं त्याच्याने ते कापून घेत आहे बँकवाले पण.
परवडतात ते?
त्याचबरोबर नाशिक जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्ष वंदनाताई पाटील यांनीही काँग्रेसकडे महागाई कमी करण्याची मागणी केली आहे. या महिला तुमच्याकडे आज या समस्या मांडताय, तुम्हाला काय वाटतंय?
आता ह्या मावशींनी सांगितलं, दवाखान्याच्या उपचारासाठी ज्येष्ठ नागरिकांना खूप फिरावं लागतं. खरोखर या योजना हॉस्पिटलवाले सुद्धा मुख्यमंत्री निधीतून पैसे दिले जात दिले जातात शासन, परंतु लोकांना त्याची माहिती हॉस्पिटलमधनं मिळत नाही. आणि महिला जी महागाई सांगता, आता या ताईंनी सांगितलं गव्हर्मेंट सर्वंट लोकांचं तरी बरं चालू आहे, पण आता गव्हर्मेंट सर्वंटच्या सुद्धा भरत्या नाही आहे. या ताईंनी मग सांगितलं बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे. कितीतरी नोकऱ्यांचे पैसे भरून घेतले, पण त्या मुलांना आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचे नोकर भरती झालेली नाही. परीक्षा दिल्या, सिलेक्शन झालं, पण त्यांना अजून ऑर्डर नाही आहे. त्याच्यामुळे या सरकारने महागाई कमी करून बेरोजगारांसाठी रोजगार निर्मिती करावी, एवढं मी या महिलांसाठी आमच्या काँग्रेस पक्षाच्या मार्फत सांगू इच्छिते शासनाला.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.